नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. नागपूर महानगरपालिकेमार्फत महाराष्ट्रात विविध पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. सरळ सेवे पद्धतीने गट क संवर्गातील पदं भरली जात आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 15 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन मागवले जात आहे. तब्बल 245 पदांची ही पर्मनंट भरती असणार आहे. बंपर अशा वॅकन्सीज नागपूर महानगरपालिकेमार्फत भरल्या जात आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातच जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 1,12,400 इथपर्यंतचा जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवे पद्धतीने भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून महानगरपालिकेच्या www.nmcnagpur.government.in या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने 26 डिसेंबर 2024 पासून 15 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, आता यासाठी तुमची ऑनलाईन एक्झाम देखील घेतली जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या विविध केंद्रावरती ही टेस्ट तुमची आयोजित केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 36 पदं, कनिष्ठ अभियंता विद्युत 3 पदं, नर्स परिचारिका 52, वृक्ष अधिकारी 4 तर स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक 150 असे एकूण 245 पदांची बंपर वॅकन्सी असणार आहे. परमनंट अशी पोस्ट आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. प्रत्येक पदाचं कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका म्हणजे डिप्लोमा तुमचा असणं आवश्यक असणार आहे. नर्स परिचारिका GNM यासाठी 12वी नंतर तुमचा GNMचा अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्याचं नर्सिंग काउन्सिलचं सर्टिफिकेशन रजिस्ट्रेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. तर शेवटचं जे पद आहे वृक्ष अधिकारी या पदासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc agriculture botany किंवा फॉरेस्ट्रीची पदवी या ठिकाणी मागितलेली आहे. यामध्ये 5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात.
यामध्ये तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता उमेदवारांना मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. निवड प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वसाधारणपणे पहिल्यांदा तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांना 50% तर मागासवर्गीय उमेदवारांना 45% गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. 100 प्रश्न असलेली 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता परीक्षेच्या स्वरूपमध्ये. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी 5 वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका, GNM, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि वृक्ष अधिकारी या प्रत्येक पदासाठी 5 वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक या विषयावरती प्रश्न असणार आहे. मराठी आणि इंग्रजी अशा दोन वेगवेगळ्या लँग्वेजमधून हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. बहुनिष्ठ वस्तू स्वरूपाची परीक्षा असणार आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज करण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून तुमचं पेमेंट करायचं आहे आणि तुमचं ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. आता जे कागदपत्र प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करणार आहे त्याची साईज किती असली पाहिजे त्याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी बघू शकता. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये उमेदवारांकडून महाराष्ट्र राज्याचं आदिवासी रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं देखील अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो काही विशेष सूचना देखील तुम्ही बघू शकणार आहे. परीक्षा केंद्र निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातल्या विविध केंद्रांवरती तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये अराखीव उमेदवारांना 1000 रुपये तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक जे आहे त्यांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरायचे आहे. त्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो OTP जो तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त झालेला तो टाकून तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड दिला जाणार आहे, प्राप्त होणार आहे. तो लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचे संपूर्ण personal detail, educational detail, experience असेल तर एक्सपिरियन्स डिटेल भरून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची. मित्रांनो, अर्ज सादर करतेवेळी तुम्हाला ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचं पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र असेल किंवा पासपोर्ट किंवा बँक पासबुक यापैकी कोणताही एक फोटो असलेलं मूळ प्रमाणपत्र अपलोड करणं देखील आवश्यक असणार आहे. उमेदवारांना एकापेक्षा जास्त पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. मात्र प्रत्येक पदासाठी सेपरेट अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तसंच सेपरेट परीक्षा शुल्क देखील तुम्हाला भरावं लागणार आहे. बाकीच्या परीक्षा केंद्र संदर्भातच्या काही सूचना आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहात किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास अधिक अधिक शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.